शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज तेवीस डिसेंबर, वार मंगळवार. जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. मित्रांनो, त्या अगोदर पीक विम्यासंदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे, तर ती अपडेट आपण बघणार आहे. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून लाईक करा, शेअर करीत चला. सुरुवात करतो एकदा पीक विम्याच्या बातमीने. मित्रांनो, पीक विमा परताव्याचा मार्ग मोकळा, एकतीस कोटींचा निधी मंजूर आणि जानेवारीपासून वाटप वाटप होण्याची शक्यता. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेसाठी राज्य शासनाने एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन निय नवीन शासन निर्णय निर्गमित करून सुधारित पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी एकतीस कोटी सेहेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. हा निधी प्रामुख्याने योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी आणि पीक कापणी प्रयोगाच्या मानधनासाठी वापरला जाणार असल्याने विम्याची प्रत्यक्ष रक्कम मिळणाऱ्या प्रक्रियेला आता मोठी गती मिळाली आहे. मित्रांनो, पीक विम्याचा परतावा ठरवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आधार म्हणजे पीक कापणी प्रयोग आहे. कृषी विभागाने क्षेत्रीय स्तरावर सोयाबीन, मूग, उडीद आणि मका यासारख्या प्रमुख खरीप पिकाचे कापणी प्रयोग आता पूर्ण केले आहे. या प्रयोगाचे मानधन देण्यासाठी शासनाने दोन कोटी चौतीस लाख रुपयाची तरतूद केली असून प्रतिप्रयोग एक हजार रुपये मानधन कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे. प्रयोगाची आकडेवारी आता संकलित होऊन कृषी आयुक्तालयामार्फत विमा कंपन्याकडे पाठवण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. जानेवारी अखेरपर्यंत प्रत्यक्ष विमा वाटप सुरू होण्याची चिन्हे. मित्रांनो, एकवीस दिवसाची मुदत आणि दंडाची तरतूदसुद्धा. तर ही आहे मित्रांनो पीक विम्याच्या संदर्भात ताजी अपडेट. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो ताजे कापसाचे भाव. मित्रांनो, सद्यस्थितीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर आहे. सिंधी येथे जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये, हिंगणघाट जास्तीत जास्त आठ हजार दहा, सिंधी सेलू जास्तीत जास्त आठ हजार दहा, काटोल जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास, वरोरा जास्तीत जास्त सात हजार सातशे एकवीस, उमरेड सात हजार पाचशे, घाटंजी सात हजार सहाशे, हिंगणा सात हजार नऊशे चौऱ्याण्णव, वडवणी आठ हजार साठ रुपये, भद्रावती आठ हजार दहा रुपये, सावनेर सात हजार तीनशे रुपये, अमरावती साडेसात हजार रुपये, बीड सात हजार दोनशे रुपये, संभाजीनगरला सुद्धा सात हजार सात हजाराच्या अवतीभोवतीच त्या ठिकाणी कापूस भाव सध्या सुरू आहे. मित्रांनो, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद.